तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
nashikच्या गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकानं अंबड पोलीस ठाण्यात दाखल मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्याची अवघ्या सहा तासात उकल करत संशयित मोटारसायकल चोरांना वासननगर पाथर्डी फाटा येथून चोरी केलेल्या दुचाकी वाहनासह ताब्यात घेतलाय. विशेष म्हणजे हे संशयित चोरटे चोरी केलेली दुचाकी विकण्यासाठी येथे येणार असल्याची गुप्त माहिती पोलीस हवालदार विशाल पाटील यांना मिळाली होती आणि त्या आधारावर या पथकानं सापळा रचून संशयित सखाराम ज्ञानेश्वर मस्के वय अठ्ठावीस वर्ष, राहणार पाथर्डी फाटा nashik आणि दत्ता गणपत नखाते वय चौतीस वर्ष, राहणार इंदिरानगर nashik या दोन संशयितांना ताब्यात घेतलंय. गुन्हे शाखा युनिट दोनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक अजय पगारे, पोलीस हवालदार विशाल पाटील, गुलाब सोनार, चंद्रकांत गवळी, शंकर काळे, वाल्मिक चव्हाण, नितीन फुलमाळी, संजय पोटिंदे यांच्या पथकानं ही कामगिरी केली असून PoliceAyukt संदीप कर्णिक, उपायुक्त गुन्हे शाखा प्रशांत बच्छाव, सहाय्यक PoliceAyukt गुन्हे शाखा डॉक्टर सीताराम कोल्हे यांनी या पथकाचं कौतुक केलंय. nashik शहरातील वाढत्या लोकसंख्येबरोबर गुन्हेगारीसुद्धा फोफावत असली तरी nashik पोलिसांच्या क्रियाशीलतेची गतीसुद्धा त्या प्रमाणात वाढताना दिसते. त्यामुळे गुन्हेगार आणि कायद्याचे रक्षक यांच्यातील स्पर्धेत अपप्रवृत्ती पिछाडीवर पडताना दिसत आहेत. Bureau report, Janmat Marathi news, Nashik.
जबाबदारी न्याय हक्काची.